कसे घडवावे हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचंसुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे मुलांना सर्वच बाबतीत परिपक्व, पक्के, ज्ञानी, मजबूत करणे. मुले ही एक चिखलाचा गोळा असतात. मुले ही अज्ञानी असतात. मुले ही नादान असतात. मुले ही कच्ची असतात, अपरिपक्व असतात. त्यांचा विकास झालेला नसतो. त्यांच्या ज्ञानाचा, बुद्धीचा विकास झालेला नसतो. त्यांना काही कळत नाही, त्यांना काही समजत नाही. जीवन काय आहे, जीवन का जगायचं, कसं राहायचं, कसं बोलायचं, कसं वागायचं हे त्यांना काही समजत नाही, कळत नाही. यांची त्यांना यांना त्याची काही माहिती नसते. म्हणून अशा नादान मुलांना, अशा अज्ञानी मुलांना, अशा नासमज मुलांना व्यवस्थितपणे घडवावं लागतं, त्यांच्याकडे व्यवस्थितपणे लक्ष द्यावं लागतं. या मुलांना व्यवस्थित अंकुर फोडावा लागतो, यांचे जीवन व्यवस्थितपणे करावं लागतं. म्हणून या मुलांना सर्व बाबतीत परिपक्व बनवा, पक्के बनवा, मजबूत बनवा, जेणेकरून त्यांचे जीवन बिघडणार नाही. खाण्याच्या बाबतीत असो, कपडे घालण्याच्या बाबतीत असो, बोलण्याच्या बाबतीत असो, वागण्याच्या बाबतीत असो, व्यवहाराच्या बाबतीत असो, या कोणत्याही बाबतीत असो, त्यांना शिकवण द्या, चांगलं शिकवा, चांगलं घडवा. चांगलं त्यांना बोलता बी आलं पाहिजे, चांगलं वागता आलं पाहिजे, चांगली कृती करता आली पाहिजे, विचार चांगले ठेवता आले पाहिजे. म्हणून त्यांचा एकूण सर्वांगीण विकास झाला पाहिजे. म्हणून त्यांना सर्व बाबतीत सर्व बाबतीचं ज्ञान झालं पाहिजे. जीवन कसं जगावं हे त्यांना कळालं पाहिजे. कोणासोबत कसं वागावं हे त्यांना कळालं पाहिजे. कोणासोबत कसं बोलावं हे त्यांना कळलं पाहिजे. कुठं काय करावे, कुठे काय करू नये, कुठं काय बोलावे, कुठं काय बोलू नये, व्यवहार कसा करावा, जीवन कसं जगावं, पुढे कोणतं पाऊल ठेवावं, कोणता मार्ग निवडावा, कोणती दिशा निवडावी, कुठं जावं, कुठं जाऊ नये, या सर्वांचा विचार केला पाहिजे. आणि या सर्वांचा विचार करूनच त्या मुलांना घडवलं पाहिजे. मुल- मुलांना सर्व बाबतीचं ज्ञान दिलं पाहिजे, सर्व गोष्टीचं ज्ञान दिलं पाहिजे. त्यांना काही संस्कारात संस्कारसुद्धा लावले पाहिजे, जेणेकरून ती नंतर बिघडू नये. सर्व बाबीचं ज्ञान, सर्व गोष्टीचं ज्ञान या मुलांना दिलं पाहिजे. तरच हे मुले घडतील, सुधरतील, छान होतील, रंगमय होतील, त्यांचा विकास होईल, त्यांचा सर्वांगीण विकास होईल. म्हणून या मुलांना सर्व बाबतीचं समजून चांगलं पाहिजे. त्यांचा बेसिक पायाही मजबूत केला पाहिजे.
शिक्षण शैक्षणिक पाया त्यांचा मजबूत झाला पाहिजे. मराठी, गणित, इंग्लिश हे सर्व त्यांना कळालं पाहिजे. मग त्यांना शिक्षणही त्यांचं परिपक्व झालं पाहिजे, त्यांचं ज्ञान वाढलं पाहिजे, बुद्धी वाढली पाहिजे. म्हणून त्यांना इतर जनरल नॉलेजची पुस्तकंही वाचायला द्यावी, त्यांना सर्व जगाची माहिती सांगावी, त्यांना बातम्या, वर्तमानपत्र हे सगळं वाचायला हवं, त्यांना एक एक गोष्ट समजून सांगावी, त्यांना आपले भारतीय संस्काराची जाणीव करून द्यावी, सर्व घडामोडीची बाबी त्यांना जाणीव करून द्यावी, आपल्या खेळाबद्दलची माहिती सांगावी, आपल्या पोशाखाबद्दलची माहिती सांगावी, आपल्या भारताबद्दलची पूर्ण माहिती सांगावी, सर्व गोष्टीबद्दलची माहिती त्यांना सांगावी. एकूणच त्यांना भारतीय संस्कार लावावे आणि त्यांना सर्व बाबीची जाणीव करून द्यावी, सर्व गोष्टी त्यांना माहीत करून द्याव्या. आता हे सर्व प्रेमाने, कधी धाकाने, वेगळ्या मार्गाने, युक्ती वापरून, बुद्धी वापरून हे त्यांना समजून सांगावं, त्यांच्याकडून करून घ्यावं. पण मुलांना सर्व बाबीचं ज्ञान देणे आवश्यक आहे, सर्व गोष्टीचे ज्ञान देणे आवश्यक आहे. मुलांना जर अर्धवट ज्ञान दिलं तर ती मुलं सुधारणार नाहीत, त्यांची प्रगती होणार नाही, त्यांचा विकास होणार नाही. म्हणून मुलांना सर्व ज्ञान द्या, सर्व बाबीचं ज्ञान द्या, त्यांचा विकास होईल, त्यांची प्रगती होईल. यासाठी त्यांना सर्व काही बाबीचं ज्ञान द्या, सर्व काही त्यांना शिकवा, त्यांना घडवा, त्यांचा अंकुर फुलवा. कारण ही छोटी छोटी मुले, त्यांना योग्य आकार द्या, योग्य वळण द्या, आणि त्यांना सर्व बाबीचं, सर्व कान्याकोपऱ्यातलं ज्ञान द्या, जेणेकरून त्यांच्या जीवनाचा पाया पक्का झाला पाहिजे. ते चांगलं जीवन जगू शकतील, चांगलं वागू शकतील, चांगलं राहू शकतील, सुंदर जीवन जगू शकतील. यासाठी सर्व बाबीने, सर्वांगाने त्यांच्याकडे लक्ष द्या, बारीक सारीक गोष्टीकडे लक्ष द्या. सर्व लहानपणापासून छोट्या छोट्या गोष्टीपासून मोठ्या मोठ्या गोष्टीपर्यंतची त्यांना माहिती द्या. त्यांना योग्य वळण लावा, शिस्त लावा. त्यांना बोलता आलं पाहिजे चांगलं व्यवस्थित, त्यांना राहता आलं पाहिजे चांगलं व्यवस्थित, त्यांना दुसऱ्यांना बोलता आलं पाहिजे, व्यवहार करता आला पाहिजे, जीवन जगता आलं पाहिजे, सर्व बाबीचे ज्ञान त्यांना मिळालं पाहिजे. म्हणून त्यांना सर्व बाबतीत, सर्व गोष्टीच्या बाबतीत परिपक्व करणे, मजबूत करणे आवश्यक आहे. म्हणून त्यांना सर्व बाबतीत तुम्ही मजबूत करा. वागणे, बोलणे, राहणे, खाणे, पिणे, जीवन जगणे, व्यवहार करणे, सर्व बाबतीत त्यांना मजबूत करा. सुंदर छान भारतीय नागरिक त्यांना बनवा. म्हणून त्यांना त्यांच्या सर्व बाबीचा विकास त्यांना त्यांचा करा. तरच मुले सुधारतील, रंगमय होतील, त्यांचे जीवनही रंगमय होईल. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.